नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशातल्या तरुण पिढीच्या सर्वांगीण विकासाकरता केंद्र सरकार कटिबद्ध, पंतप्रधान नरेंद्र मोदी. स्टार्टअप इंडिया अभियानाच्या माध्यमातून तरुणांच्या नवनव्या संकल्पनांना व्यासपीठ मिळेल, मुख्यमंत्री फडणवीस यांचा विश्वास. एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं पिंपरी चिंचवड इथे दिमाखदार सोहळ्यात उद्घाटन. साहित्य हे अभिजनांप्रमाणेच बहुजनांचंही असल्याचं संमेलनाध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांचं ठाम प्रतिपादन. तरुणांनी आपल्या क्षमतांवर बंधन न घालता जगाकडे पाहावं, काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांचं आवाहन. तेल आणि नैसर्गिक वायू संवर्धन क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरीमुळे महाराष्ट्र देशात सर्वोत्तम. आणि मॅरेथॉन स्पर्धेचं उद्या मुंबईत आयोजन, चाळीस हजाराहून अधिक धावपटू होणार सहभागी. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. देशातल्या तरुण पिढीच्या सर्वांगीण विकासाकरता केंद्र सरकार कटिबद्ध आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. स्टार्टअप इंडिया या केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी अभियानाचा शुभारंभ पंतप्रधानांच्या हस्ते आज नवी दिल्लीत झाला, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमात अनेक स्टार्टअप कंपन्यांचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सहभागी झाले आहेत.
डॉक्टर्स भी खुद टेक्नोलॉजी पर डिपेंडेंट। मशीन तय करता है कि तुम्हें क्या तकलीफ है.
स्टार्टअप इंडिया योजनेअंतर्गत व्यवसाय सुरू केलेल्या उद्योजकांनी या कार्यक्रमात आपले अनुभवही कथन केले.
में टेक्नोलॉजी इनोवेशन की संभावनाएं बढ़ती चली जा रही है, लेकिन भारत जैसे देश में ये अफोर्डेबल कैसे हो, ये हमारे सामने चुनौती है. सस्ते में सस्ता व्यवस्था का कैसे बने, इस पर हम सोचें, नएपन से सोचें. और इसलिए स्टार्टअप कहने के बाद कुछ लोगों की सोच होती है तो बड़ा हाई फाई होगा, लैपटॉप होगी, मोबाइल से जुड़े होंगे. ऐसा नहीं है. ये लोग हैं जिन्होंने कोई न कोई कमाल किए. यहां हर प्रकार के लोग हैं. आप देखिए हैंडीक्राफ्ट, भारत का हैंडीक्राफ्ट दुनिया में अपना डंका बजाए, ऐसी आप ऐप बना करके दुनिया में प्लेटफॉर्म क्यों न खड़ा करें.
मुंबई आणि महाराष्ट्र स्टार्टअप अभियानाची राजधानी ठरावी हा राज्य सरकारचा निर्धार असून त्यासाठी राज्य सरकार आवश्यक ती सर्व पावलं उचलेल, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लघुउद्योजक आणि गुंतवणूकदारांना आश्वस्त केलंय. Startup India stand up India अभियानाअंतर्गत नव्या कल्पनांना व्यासपीठ देणाऱ्या व्हेंचर कॅटलिस्टचं उद्घाटन करताना ते आज मुंबईत बोलत होते. देशातल्या तरुणांकडे अनेक नवनवीन कल्पना आहेत, मात्र मूलभूत सोयीसुविधा आणि अनुकूल परिस्थितीच्या अभावी अनेक तरुण परदेशात जातात. पंतप्रधानांच्या संकल्पनेतून सुरू होणाऱ्या या अभियानाच्या माध्यमातून तरुणांच्या नवनव्या संकल्पनांना व्यासपीठ मिळेल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. पिंपरी चिंचवड इथे आयोजित एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांच्या हस्ते आज मोठ्या दिमाखात उद्घाटन झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ज्येष्ठ गीतकार गुलजार यांच्यासह साहित्य क्षेत्रातले अनेक दिग्गज यावेळी उपस्थित होते. साहित्य संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्याचा हा वृत्तांत.
मराठी साहित्य क्षेत्राचा मानबिंदू असणारं आणि साहित्य सारस्वतांचा उत्सव असणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला आज दिमाखदार सोहळ्यानं सुरुवात झाली. साहित्य संमेलन हे वैचारिक संक्रमण राखणारं व्यासपीठ असल्यानं त्याचं पावित्र्य राखणं गरजेचं असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. भारत सहिष्णू होता, आहे आणि कायम राहील असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. कृतीशून्यता संपवण्यासाठी ऊर्जा देणाऱ्या सकारात्मक साहित्य निर्मितीची गरज असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. हे साहित्य संमेलन साहित्य जगताच्या अनेक विषयांचा स्पर्श करणारं असल्याचं संमेलनाचे उद्घाटक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी सांगितलं. साहित्य संमेलन हा शब्द साहित्य आणि सर्जनशील मनाचा महोत्सव असल्याचं सांगून सहजीवन, सुसंवाद आणि स्वानंद ही साहित्य निर्मितीला प्रेरणा देणारी तीन तत्व असल्याचं पवार म्हणाले. मराठी साहित्यिक आणि साहित्य हे महाराष्ट्रासाठी अभिमानबिंदू असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. साहित्य हे अभिजनांप्रमाणेच बहुजनांचंही असल्याचं ठाम प्रतिपादन संमेलनाध्यक्ष डॉक्टर श्रीपाद सबनीस यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात केलं. दहशतवाद हे जगापुढील मोठं आव्हान असून वैदिक धर्मातील समतावादी विचार आणि भगवान महावीर, भगवान बुद्ध आणि महात्मा गांधींचं अहिंसेचं तत्वज्ञान या आव्हानावर मात करण्यासाठी बळ देतील असं ते म्हणाले.
साहित्य ही संकल्पना केवळ त्या कवितेपुरती, केवळ प्रेमापुरती किंवा चावट आविष्कारापुरती मर्यादित राहावी का? चावट हे अशा प्रकारची साहित्याची संकल्पना अभिजनापुरती केवळ मर्यादित राहावी का? या प्रश्नाची उत्तर आता गंभीरपणानं सोडवता आली पाहिजेत. साहित्य अभिजनांचं जसं आहे तसं ते बहुजनांचं सुद्धा आहे.
भाषेवर इतकं दुर्मिळ प्रेम असलेलं मी पाहिलं नाही अशा भाषेत ज्येष्ठ गीतकार गुलजार यांनी मराठी भाषेला सलाम केला. आशयापासून निर्मितीपर्यंत संपन्न असलेल्या मराठी भाषा नव्या दिशा या संदर्भ ग्रंथाचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं.
स्वागताध्यक्ष पी डी पाटील, मावळते अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे, बिहारचे माजी राज्यपाल डी वाय पाटील, पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर यांच्यासह अनेक मान्यवर आणि साहित्यप्रेमी यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते.
तरुणांनी आपल्या क्षमतांना बंधनं घालू नयेत, जगाकडे कसं पाहता येईल याचा विचार करावा, असं आवाहन काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी व्यवस्थापन क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांना केलं. ते आज मुंबईत बोलत होते. कृषी सर्व उद्योगांचा पाया आहे. जागतिकीकरणामुळे शेतकऱ्यांवर ताण वाढतोय, त्यामुळे त्यांना हमीभाव मिळाला पाहिजे. शेती, उद्योग, तंत्रज्ञान हे परस्पर पूरक असल्यानं त्यात समानता असण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. काँग्रेसनं सुचवलेल्या सूचनांसह वस्तू सेवा कर विधेयक मंजूर झालं पाहिजे, अशी आग्रही भूमिकाही त्यांनी मांडली. लघु उद्योजकांना कर्ज मिळवण्यातल्या अडचणी दूर होऊन सुलभता आणावी, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान राहुल गांधी यांच्या नेतृत्वात वीज दरवाढीविरोधात वांद्रे ते धारावी दरम्यान पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत प्रिया दत्त, संजय निरुपम, माणिकराव ठाकरे, नारायण राणे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. तेल आणि नैसर्गिक वायू संवर्धन क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीसाठी महाराष्ट्राला आज देशातील सर्वोत्तम राज्याचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते हा पुरस्कार राज्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय आणि अन्न नागरी पुरवठा सचिव दीपक कपूर यांनी स्वीकारला. गेल्या वर्षभरात तेल आणि नैसर्गिक वायू संवर्धनाबाबत उत्तम प्रकारे कार्य करणाऱ्या राज्यांचा आढावा घेतल्यानंतर महाराष्ट्राला या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. महाराष्ट्रात सर्वसामान्य नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी तसंच इंधन बचतीबाबत जागृती करण्यासाठी शिबिराचं आयोजनही करण्यात आलं. जगाला शांतीचा संदेश देणारे शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांची तीनशे पन्नासावी जयंती आज राज्यासह देशभरात मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. नांदेड इथल्या श्री सचखंड हुजूर साहेब गुरुद्वारामध्ये विशेष पूजा अरदास करण्यात आलं. तसंच लंगरचंही आयोजन करण्यात आलं. यावेळी पंचप्यारे साहेबानं त्यांच्या उपस्थितीत नगर कीर्तन मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये गुरु महाराजांचे घोडे, विविध गतका आखाडे सहभागी झाले होते. तरुणांनी यावेळी आपलं शस्त्र कौशल्य दाखवलं. नागपूरमध्ये आज गुरु गोविंद सिंग यांच्या जीवनावर आधारित बंधुत्व आणि प्रेमाचा संदेश देणारे प्रसंग दर्शवणारी शोभायात्रा काढण्यात आली. सिंधी बांधवांनी पुष्पहार घालून शोभायात्रेचं स्वागत केलं. या शोभायात्रेचं आयोजन गेल्या सेहेचाळीस वर्षापासून केलं जात असून यावेळी गुरु ग्रंथ साहेब या पवित्र ग्रंथाचं पठणही करण्यात आलं. सळसळता उत्साह आणि शारीरिक क्षमतेची सांगड घालणारी मुंबई मॅरेथॉन स्पर्धा उद्या होणार आहे. या स्पर्धेत देश विदेशातले चाळीस हजाराहून अधिक स्पर्धक सहभागी होत आहेत. युद्धात अपंगत्व आलेले तेरा निवृत्त सैनिकही या मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी होणार आहेत. वॉर वाउंडेड फाउंडेशन या सामाजिक संस्थेनं आज मुंबईत सहभागी स्पर्धकांशी संवाद साधला. अपंगत्व आलेल्या सैनिकांसंदर्भात समाजामध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यासाठी तसंच त्यांना प्रेरणा देण्याच्या उद्देशानं त्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला असल्याचं या संस्थेच्या वतीनं सांगण्यात आलं.
अपंगांसाठी होणाऱ्या या विशेष मॅरेथॉन स्पर्धेमध्ये पुण्यातल्या Paraplegic Rehabilitation Centre of Command हॉस्पिटलमधले सेवेत असलेले तसंच सेवेतून निवृत्त झालेले दहा अपंग अधिकारीही सहभागी होणार आहेत. हवामान. येत्या दोन दिवसात मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भातल्या काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील. येत्या चोवीस तासात विदर्भात काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं व्यक्त केली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई एकोणतीस आणि सतरा, नागपूर सत्तावीस आणि चौदा, पुणे एकोणतीस आणि पंधरा, औरंगाबाद एकोणतीस आणि सोळा, नाशिक एकोणतीस आणि तेरा, कोल्हापूर अठ्ठावीस आणि किमान उपलब्ध नाही, रत्नागिरी तीस आणि सतरा, सोलापूर बत्तीस आणि वीस आणि अमरावती कमाल अठ्ठावीस आणि किमान सोळा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातल्या तरुण पिढीच्या सर्वांगीण विकासाकरता केंद्र सरकार कटिबद्ध, पंतप्रधान नरेंद्र मोदी. स्टार्टअप इंडिया अभियानाच्या माध्यमातून तरुणांच्या नवनव्या संकल्पनांना व्यासपीठ मिळेल, मुख्यमंत्री फडणवीस यांचा विश्वास. एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं पिंपरी चिंचवड इथे दिमाखदार सोहळ्यात उद्घाटन. साहित्य हे अभिजनांप्रमाणेच बहुजनांचंही असल्याचं संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांचं ठाम प्रतिपादन. तरुणांनी आपल्या क्षमतांवर बंधन न घालता जगाकडे पाहावं, काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांचं आवाहन. तेल आणि नैसर्गिक वायू संवर्धन क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरीमुळे महाराष्ट्र देशात सर्वोत्तम. आणि मॅरेथॉन स्पर्धेचं उद्या मुंबईत आयोजन, चाळीस हजाराहून अधिक धावपटू होणार सहभागी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. अखिल भारतीय मराठी विज्ञान परिषदेच्या सुवर्ण महोत्सवी अधिवेशनाला कालपासून मुंबईत सुरुवात झाली आहे. विज्ञानवेध दोन हजार पंचवीस या संकल्पनेवर आधारलेल्या या अधिवेशनात अणुऊर्जा, शेतीशास्त्र, रसायनशास्त्र, औषधशास्त्र, तंत्रज्ञान अशा विज्ञानाची प्रगती विविध मुद्द्यांवर चर्चा होतीये. या पार्श्वभूमीवर अधिक माहिती देण्यासाठी मराठी विज्ञान परिषदेचे कार्यवाह जयंत जोशी यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.